नमस्कार, मी विशाखा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पाचा आवडतीचा पदार्थ म्हणजे मोदक. तर मी आज उकडीचे मोदक बनवणार आहे. तर चला मग बाप्पाचं नाव घेऊ आणि रेसिपीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोदक बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते कॉर्नफ्लॉवर, सारण, एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी पाणी, तूप आणि मीठ. यात मी आंबेमोहर तांदूळ वापरले आहेत आणि एक वाटी पिठी असेल तर अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं मी प्रमाण केलेलं आहे. तर एक नॉनस्टिकच्या पॅनमध्ये आधी अर्धी वाटी पाणी, त्यानंतर अर्धी वाटी दूध आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचे आणि त्यानंतर तूप एक चम्मच आणि याला एक उकळा येईपर्यंत झाकून ठेवायचं. त्याला उकळा येते तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये तांदळाची पिठी टाकली आहे. त्यात आपल्याला एक चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता दूध आणि आपलं जे पाणी होतं त्याला उकळा आला आहे. गॅस कमी करायचा आणि तांदळाचं पीठ टाकायचं त्यामध्ये आणि हलवत राहायचं. खूप फास्ट हलवावं लागणार आहे आपल्याला. आता मग झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. याला वीस मिनटं असंच राहू द्यायचं झाकून. तर वीस मिनटं झालेली आहेत. हे पीठ एका प्लेटमध्ये घ्यायचं. हाताला पोळत आहे तोपर्यंत आपण स्मॅशरने त्याला मळू. गरम लागतं ना जास्त हाताला ते, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यावर मग हाताने मळून घ्यायचं. जेवढं छान पीठ मळतो तेवढं चांगले आपले मोदक बनतील. चांगले पाच मिनटं पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पीठ हातावर घेऊन त्याला प्रेस करायचं व त्याला चिरा पडत नाहीत म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता सर्व पीठ एका ठिकाणी करून हात धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने. त्यानंतर एका चाळणीला आपण तेल किंवा तूप लावून घेऊ. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर ते तुम्ही ठेवू शकता.
लावून त्याला बाजूला ठेवून द्यायचं आणि थोडंसं किंचितसं तेल, तूप किंवा पाण्याचा हात घेऊन आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. छान पातळ पारी बनवायची, साईडला पातळ आणि म्हणजे मध्ये असते ते थोडीशी जाडसर ठेवायची. मी हे दुसऱ्या वेळेस मोदक बनवते म्हणून मी फक्त सातच त्या पाकळ्या बनवल्या, जास्त नाही बनवल्या. त्यात सारण टाकायचं आणि बंद करून घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही जर मोदक बनवले तर तुमचे मोदक चिरणार नाहीत आणि एकदम परफेक्ट बनतील. असेच आपल्याला सर्व पिठाचे मोदक बनवून घ्यायचे. हा बघा किती छान मोदक तयार झालेला आहे. तर चला आपण आता मोदकला उकडण्यासाठी ची प्रोसेस सुरू करू. एका पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे आपले मोदक तयार आहेत. तर यावर मी केसर लावत आहे. केसरने छान कलर येतो मोदकला. तर लावून झालेला आहे. इकडे पाण्याला पण उकळी आली आहे. यावर ही चाळणी ठेवायची आणि पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे तयार. तर आपले मोदक किती छान कलर आला आहे बघा तुम्ही केसरचा. तर तयार आहेत आपले मोदक.
चला तर मग तयार आहेत बाप्पाच्या आवडीचे मोदक. बघा किती सुंदर झालेले आहेत. छान कळ्या पण पडल्या आहेत त्याच्या. तर रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.